पालघर जवळ पावसाळ्यात फिरण्यासाठी 5 ट्रेक. मित्रांनो, पालघर हा जिल्हा महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक आहे, ज्या ठिकाणी पावसाळा सुरू झाल्यानंतर पर्यटकांची लगबग सुरू असते. या जिल्ह्यामध्ये अनेक सुंदर आणि आकर्षक अशी पर्यटन स्थळे आहेत, ज्यांना आपण खास करून पावसाळ्यात भेट देऊ शकतो. पावसाळ्यात पालघरमध्ये आपण निसर्गरम्य दऱ्या, हिरवाईने भरलेला डोंगर परिसर आणि सुंदर असे धबधबे पाहण्याचा मनसोक्त आनंद घेऊ शकतो. त्याचबरोबर पालघरमध्ये कित्येक पर्यटक सुट्टींच्या दिवसात ट्रेकवरही निघत असतात, जेणेकरून त्यांना निसर्गाची खरी ओळख पडते. अशातच आज आपण पालघर जवळ पावसाळ्यात फिरण्यासाठी 5 ट्रेक कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, काळदुर्ग ट्रेक. पालघर जवळ पावसाळ्यात फिरण्यासाठी एक सुंदर आणि आकर्षक ट्रेक म्हणून काळदुर्ग किल्ला ट्रेककडे पाहिले जाते. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील असून तो चढाई करण्यासाठी मध्यम स्वरूपाचा आहे, ज्याची समुद्रसपाटीपासूनची उंची 1558 फुटापर्यंत आहे. काळदुर्ग किल्ला ट्रेक हा पायथ्याच्या गावापासून सुमारे 2 तासाच्या अंतरावर आहे, जिथे पावसाळ्यात आपल्याला एक रोमांचक आणि परिपूर्ण साहसी अनुभव मिळेल. खास करून गडाच्या सभोवतालचा परिसर हा त्याच्या निसर्गरम्य सौंदर्यासाठी ओळखला जातो, जिथून आपण संपूर्ण पालघर प्रदेशातील नैसर्गिक शांततेचा आनंद घेत किल्ल्याच्या समृद्ध इतिहासात गुंतून राहण्यात मग्न होऊन जातो. तसेच गडाच्या खाली एक छोटा धबधबा आहे, ज्याला पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. नंबर 4, कोहोजगड ट्रेक. कोहोजगड किल्ला ट्रेक हा पावसाळ्यात भेट देण्यासाठी एक सुंदर ठिकाण आहे. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील असून तो चढाई करण्यासाठी मध्यम स्वरूपाचा आहे, ज्याची समुद्रसपाटीपासूनची उंची 3200 फुटापर्यंत आहे. कोहोजगड हा किल्ला वाडा पालघर रस्त्यावर आहे, जो वाडापासून 10 ते 12 किलोमीटर इतक्या अंतरावर वसलेला आहे. गडावर जाण्यासाठी गोहे गावातून पुढे गेल्यावर डोंगरातून वाट काढत पुढे जावे लागते. तसेच गडावर पोहोचण्यासाठी आपल्याला 2 तास लागू शकतात. मित्रांनो, अनेक ढोर वाटांमुळे या भागात वाट चुकण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे या किल्ल्यावर जाताना तुम्ही गावातून एक वाटाडा घेऊनच जा. नंबर 3, तांदुळवाडी ट्रेक. तांदुळवाडी गड ट्रेक हा पावसाळ्यात पालघरजवळ फिरण्यासाठी एक आकर्षक ठिकाण आहे. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील असून तो चढाई करण्यासाठी मध्यम स्वरूपाचा आहे, ज्याची समुद्रसपाटीपासूनची उंची 1900 फुटापर्यंत आहे. तांदुळवाडी हे या गडापासून सर्वात जवळचे गाव आहे. या गडाच्या पायथ्याशी असलेल्या तांदुळवाडी गावातून आपल्याला मुख्य पठारावर जाण्यासाठी साधारणतः 1.5 तास इतका वेळ लागतो. मुख्य पठारावर आपल्याला अनेक कापलेले दगड आणि पाण्याचे टाके पाहायला मिळतात. तसेच गडावर कोणतेही बुरुज, भिंती किंवा घरे नाहीत. तांदुळवाडी गड ट्रेक या ठिकाणी पावसाळ्यात निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी महाराष्ट्रातील बरेच पर्यटक जात असतात. नंबर 2, आसावा गड. पालघर जवळ पावसाळ्यात फिरण्यासाठी एक सुंदर आणि आकर्षक ट्रेक म्हणून आसावा ट्रेककडे पाहिले जाते.
हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील असून तो चढाई करण्यासाठी मध्यम स्वरूपाचा आहे, ज्याची समुद्रसपाटीपासूनची उंची 1070 फुटापर्यंत आहे. आसावा गड हा बऱ्याच जणांना माहिती नसणारा गड आहे, जो निसर्गाचे सौंदर्य जपणारा गड म्हणून ओळखला जातो. हा गड पूर्वीच्या काळी डहाणू, तारापूर, कल्याण अशा बंदरावर लक्ष ठेवण्यासाठी बांधण्यात आला होता. त्याचबरोबर या गडाचा माथा हा फार लहान आहे, ज्याच्या माथ्यावर कातळात खोदलेल्या 2 टाक्या आहेत. तसेच आसावा गडावर चढण्यासाठी 2 मार्ग आहेत. एक पश्चिमेकडून वारंगडे गावातून सुरू होतो, तर दुसरा पूर्वेकडून खडा मार्ग आहे. पावसाळ्यामध्ये या गडावरून आपण निसर्ग सौंदर्याचा मनमुराद आनंद घेऊ शकतो. नंबर 1, अशेरीगड ट्रेक. पालघर जवळ पावसाळ्यात भेट देण्यासाठी अशेरीगड ट्रेक हा एक उत्कृष्ट ठिकाण आहे. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील असून तो चढाई करण्यासाठी मध्यम स्वरूपाचा आहे, ज्याची समुद्रसपाटीपासूनची उंची 1700 फुटापर्यंत आहे. खोडकोना हे या गडापासून सर्वात जवळचे गाव आहे. पालघर जिल्ह्यातील एक महत्त्वाचा गड म्हणून अशेरीगडकडे पाहिले जाते. हा गड सुमारे 800 वर्ष जुना असून तो भोजराजाने बांधला असावा असे म्हटले जाते. इतिहास काळात ठाण्याच्या उत्तर सीमेचे रक्षण करण्यासाठी या गडाच्या परिसरात सागाच्या झाडाचे जंगल आहे, जे ट्रेक करून आपण या गडापर्यंत पोहोचू शकतो आणि हा ट्रेक करत असताना आपल्याला एक अनोखाच अनुभव मिळेल. तर मित्रांनो, आज आपण पालघर जवळ पावसाळ्यात फिरण्यासाठी 5 ट्रेक कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. यावर्षी तुम्ही पावसाळ्यात कोणत्या ट्रेकवर जाणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.